हाय फ्रेंड्स, चिकनच्या नेहमी त्याच त्याच डिशेस खाऊन आज आपल्याला कंटाळा आलाय. काहीतरी आपल्याला टेस्टी, वेगळं, अर्थात हेल्दी आपल्याला खायचं आहे आणि आपण घरी तर करणारच आहोत. मग काय करूया? तर त्याच्यासाठी मी खूप छान ऑप्शन घेऊन आली आहे, रोटी चिकन सॅंडविच. आता सँडविच म्हटलं की त्यासाठी ब्रेड आला, पण आपण हेल्दी खाणार असल्यामुळे ब्रेड तर खाणार नाही आहोत, म्हणून त्यासाठी आपण रोटी वापरणार आहोत. सर्वात प्रथम आता आपण त्याचं साहित्य बघूयात. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ भिजवलं आहे. फक्त ते पीठ भिजवत असताना त्याच्यामध्ये जी कोणती घरात आपल्या पालेभाजी आहे ती पालेभाजी घालावी. ह्याच्यामुळे दोन फायदे होतील. एक तर त्याला छान हिरवा रंग येईल, शिवाय अनायसेच तेवढी पालेभाजी पोटात जाईल. तरी पण मी असं सजेस्ट करेन की शक्यतो मेथी किंवा पालक वापरू नका, कारण मेथी पालक आपण अनेक डिशेसमधनं खाऊ शकतो, म्हणून वेगळ्या कोणत्याही पालेभाज्या वापरा. आज मी यामध्ये करडईचा वापर केला आहे, त्यामुळे बारीक चिरलेली करडई, कणिक आणि थोडं मीठ आणि तेल घालून मी एक 15-20 मिनिटापूर्वी ही कणिक भिजवून ठेवली आहे. ही आता आपण बाजूला ठेवूयात. आता सँडविचच्या स्टफिंगचं आपण साहित्य बघूयात. या ठिकाणी अगदी बारीक तुकडे केलेलं चिकन आहे. चिकनचे तुकडे शक्यतो बारीक केले म्हणजे वरचं कव्हर फाटणार नाही आणि चिकन जितकं बारीक असेल तितकं ते पटकन आणि आतपर्यंत चांगलं शिजेल. त्याच्यानंतर सिमला मिरचीचे बारीक केलेले तुकडे आहेत. या ठिकाणी कांद्याची पात आहे. हे सर्व मॅरिनेट करण्यासाठी हे घट्ट दही आहे, ही मिरी पावडर आहे, त्याच्यानंतर हा हिरव्या मिरचीचा वाटलेला ठेचा आहे, हे लाल तिखट आहे, ही कसुरी मेथी, हा लिंबाचा रस आपण थोडा घालणार आहोत, आलं आणि लसूण यांची पेस्ट, चवीनुसार मीठ आहे आणि नंतर आपण कांदा आणि टोमॅटो नंतर घालणार आहोत. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. हे चिकन मी ह्याच्यामध्ये काढून घेते.
त्यानंतर या दह्यामध्ये थोडीशी मिरी पावडर, तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची, लाल मिरची पावडर आहे. शक्यतो काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली म्हणजे त्याला एक छान रंग पण येईल. ही कसूरी मेथी आहे, ही थोडीशी आपण हातावर चुरगडून त्याच्यामध्ये घालूया. त्याच्यानंतर ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे. चवीपुरेसं मीठ घालणार आहोत. वरून लिंबाचा रस. यामध्ये आपण एक टीस्पून तेल घालणार आहोत. आता हे मिश्रण पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात. हे सगळं आता मी चिकनवर घातलं. त्याच्यात हे सिमला मिरचीचे बारीक केलेले तुकडे, तुम्हाला हवे असतील लाल किंवा पिवळ्या हिरव्या मिरचीचे तुकडे पण घालू शकता. ही थोडीशी कांद्याची पात आपण त्याच्यात घालणार आहोत. थोडीशी आपण डेकोरेशनसाठी वरती ठेवली आहे. आता हे सगळं आपण मिश्रण नीट मिक्स करून घेऊया. आता हे आपलं मिश्रण तयार आहे. हे एक 10-15 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवूयात. मगाशी जो आपण कणकेचा गोळा भिजवला होता त्याला जवळजवळ अर्धा तास होऊन गेलाय. आता त्याच्या पोळी कशी करायची ती बघूया. तुम्ही नेहमी आपण करतो तशी गोल पोळी करायलाही हरकत नाही, किंवा घरात ऑलरेडी पोळ्या करून तयार आहेत त्या वापरल्यात तरी चालेल, पण जरा काहीतरी नाविन्य वेगळं म्हणून आपण ह्याला आज वेगळा एक आकार देऊयात. फार मोठ्या साईजची आपण घेणार नाही, म्हणजे खाणं आपल्याला सोपं होईल. फार जाड नाही आणि फार पातळ नाही अशी ही पोळी आता आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. नेहमीच्या गोल पोळीपेक्षा ही आपण चौकोनी लाटली आहे. ह्याची आपल्याला एक बाजू जास्त चांगली भाजून घ्यायची आहे. आता अजून एक पोळी लाटते.
हवं असेल तर ह्याच्या कडा जर अजून बारीक कट केल्या तर तो एकदम चौकोनी आकार तयार होईल. आता ह्याची ही एक साईड भाजून तयार आहे, एवढी आपल्याला पुरेशी. फार जास्त पण नाही भाजायची, कारण फार भाजली तर त्याचे तुकडे पडू शकतील. आता ह्या उरलेल्या पण दोन आपण भाजून घेऊयात. मग असे आपण मरीनेट केलेलं चिकन आता 15-20 मिनिटं अर्धा तास होऊन गेलेलं आहे, ते छान मरीनेट झाले. ते आता आपण प्रत्यक्ष करायला घेऊयात. सर्वात प्रथम पॅन तापत ठेवले, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल पुरेसे आपल्याला. त्याच्यावर थोडीशी परत आलं लसणाची पेस्ट, मग अशी आपण थोडी घातली आहे, पण थोडी आपण ह्याच्याबरोबर परतून घेऊया. 2 मिनिटात परतली ती गेली की आता त्याच्यावर आपण कांदा घालणार आहोत. कांदा जरा शिजल्यावर आपण टोमॅटो घालणार आहोत. आता आपला कांदा आणि टोमॅटो परतून झाला आहे, त्यामध्ये आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात.
मरीनेट करताना आपण थोडीशी घातलेली मिरपूड, आलं लसूण आणि कसूरी मेथी ह्याच्यामुळे हे भाजत असताना खूप त्याचा सुंदर असा सुगंध येतोय. एक थोडा वेळ आपल्याला हे परतायला पाहिजे. गॅस मोठा ठेवला तरी चालेल. आता ह्याच्यावर एक 5 मिनिटं आपण जरा झाकण ठेवूया. आता ह्यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. एक 2च मिनिटात चिकन होईल. ते झालं की आपण सँडविच भरायला घेऊया. आता हे आपलं चिकन एकदम ड्राय झालंय, त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. चिकन जरा थंड होऊ दे. आता हे आपलं चिकन थंड झालं आहे. आता ह्याचे सँडविच कसे भरायचे ते बघूया. आपण ह्याची एक बाजू जरा कच्ची ठेवली आणि एक बाजू चांगली भाजली. जी चांगली भाजलेली बाजू आहे त्याच्यामध्ये आता आपण स्टफिंग करणार आहोत. सर्वात प्रथम ह्याच्या खाली थोडंसं चीज घालायचंय. त्याच्यावर हे जे आपण तयार केलेलं चिकन आहे ते घालणार आहोत. आणि वरती पण आपण एक चीजचा तुकडा घालणार आहोत. जास्त होते जरा चीज. आता हे आपण थोडंसं प्रेस करूया. थोडंसं भाजण्यासाठी आपण त्याच्यावर तेल लावलं. आपण थोडंसं असं दाबत दाबत केलं म्हणजे ते चीज मेल्ट होईल आणि ते सँडविच एकत्र चिकटलं जाईल. दुसरंही सँडविच त्याच पद्धतीने आपण भरून घेणार आहोत. सर्वात प्रथम खाली आपण चीज घातलं, चिकनचं स्टफिंग, वरती पुन्हा थोडं चीज.
आता हे आपलं रोटी चिकन सॅंडविच खाण्यासाठी तयार, एकदम कलरफुल आणि अतिशय टेस्टी. आता हे सँडविच तुम्ही ब्रेकफास्टला खाऊ शकता, मुलांच्या डब्यामध्ये देता येईल, ऑफिसच्या टिफिनमध्ये देता येईल किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा अतिशय एक सुंदर ऑप्शन आहे. बरं, शिवाय तो अतिशय परिपूर्ण आहे. प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, कार्ब सर्व गोष्टी एकाच डिशमध्ये गेल्यामुळे तो अतिशय परिपूर्ण आहे. हेल्दी तर आहेच, टेस्टी आहेच. हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. शिवाय तुमचे जर काही प्रश्न असतील, तुमच्या काही सूचना असतील तर त्याही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या सूचनांचा, तुमच्या प्रश्नांचा पुढच्या व्हिडिओजमध्ये आम्ही नक्की विचार करू. तेव्हा नुसतं बघू नका, करून बघा, खाऊन बघा. नेहमी घरचंच खा, हवं तेवढंच खा, टेस्टी खा, पण हेल्दी खा.